नमस्कार मित्रांनो, आपल्यावर कोणीतरी प्रेम करत आहे हे ओळखण्यासाठी सूचक लक्षणे आहेत आणि हे आपल्याला त्या व्यक्तीच्या भावना समजून घेण्यास मदत करू शकतात. हे नंबर 1, लक्ष देणे, काळजी घेणे. ती व्यक्ती आपल्यावर विशेष लक्ष देते, काळजी घेते, आपल्या लहान सहान गोष्टींकडे त्यांचे लक्ष असते. नंबर 2, सतत संपर्कात राहणे. ती व्यक्ती आपल्याशी नियमित कॉल करते, मेसेजेस करते किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला त्या व्यक्तीला आपल्याबरोबर वेळ घालवायला आवडते. नंबर 3, वैयक्तिक विचारांची आणि भावनांची वाटणी. ती व्यक्ती आपल्यासोबत आपले वैयक्तिक विचार, भावना आणि गोष्टी शेअर करते, ज्यामुळे आपल्याला त्यांच्या विश्वास असल्याचे स्पष्ट होते. नंबर 4, प्रोत्साहन देणे. ती व्यक्ती आपल्या निर्णयामध्ये, आपल्या ध्येयांमध्ये आपले समर्थन करते आणि आपण आपल्या लक्ष्यासाठी चांगले प्रयत्न करावेत यासाठी ती व्यक्ती आपल्याला नेहमीच प्रोत्साहित करताना दिसते. नंबर 5, अचानक भेट आणि सरप्राईज. ती व्यक्ती आपल्याला आनंदित करण्यासाठी अचानक भेट देते किंवा सरप्राईज प्लॅन करते, त्यामुळे आपल्या भावना स्पष्ट होण्यास मदत होतात. नंबर 6, शारीरिक भाषेत भावना स्पष्ट. मित्रांनो, शारीरिक भाषेत भावना स्पष्ट करणे. ती व्यक्ती आपल्या जवळ असताना आपल्याकडे बघण्याची, हसण्याची किंवा हलके स्पर्श करण्याची कृती करते, त्यामुळे त्यांचे आपल्यावरील प्रेम दिसून येते. नंबर 7, तुमच्या समस्या ऐकणे आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करणे. आपल्या समस्यांमध्ये ती विशेष लक्ष देते, त्यांचे समाधान करण्याचा ती व्यक्ती प्रयत्न करते. हे त्यांच्या काळजीचे आणि प्रेमाचे लक्षण असते. नंबर 8, समर्पण. त्या व्यक्तीचे आपल्या जीवनात स्थान असल्याचे जाणवते. ते आपल्यासाठी वेळ देतात, आपल्या गरजा समजून घेतात आणि आपल्या जीवनात सहभागी होण्याचा प्रयत्न देखील ते करतात. नंबर 9, वैशिष्ट्यपूर्ण लहान गोष्टी. ती व्यक्ती आपल्याला लहान सहान गोष्टीतून आनंदित करण्याचा प्रयत्न करते, जसे की आपली आवडती गोष्ट करणे, आपल्या आवडत्या जागेवर आपल्याला घेऊन जाणे, आपल्यासोबत भविष्याची योजना बनवणे आणि त्या योजनांमध्ये आपण एक महत्त्वाचा भाग असतो. या सर्व लक्षणांमधून आपण त्या व्यक्तीच्या भावना समजू शकतो. परंतु या सर्व महत्त्वाचे म्हणजे संवाद. त्या व्यक्तीशी स्पष्ट संवाद साधणे आणि त्यांच्या भावना विचारात घेणे ही सर्वात मोठं आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद करते आणि तुमच्या सपोर्टची आपल्या चॅनलला खूप गरज आहे, तर तुम्ही सर्वांनी छान सपोर्ट करा अशी तुम्हाला विनंती करते.